नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामी दीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज गणेश जयंती, बाप्पाला नैवेद्य दाखवायचा होता, पण मी विचार केला सारखा सारखा मोदकाचा नैवेद्य नको, नवीन काहीतरी करूया. म्हणून मी गणेश जयंती विशेष कलाकंद केली. घरच्यांना तर विश्वास बसला नाही, एवढी महागडी मिठाई मी घरात कशी काय केली, तोंडात घालताच विरघळणारी. ह्या मिठाईला मिल्क केक ही म्हणू शकतो. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 लिटर दूध कढईत घालून घेतलं आहे. कढई नॉनस्टिकची वापरायची आणि कलाकंद करण्यासाठी दूध हे कढईमध्येच तापून घ्यायचं. अजून मी अर्धा लिटर दूध घालते, म्हणजे एकूण 1.5 लिटर दूध मी घेतलं आहे. दूध गाईचं असू द्या किंवा म्हशीचं तरीसुद्धा चालेल. माझ्याकडे म्हशीचं दूध होतं, तेच मी घेतलं आहे. म्हशीचं दूध कसं घट्ट असतं, त्यामुळे दुधाला दाटसरपणा लवकर येतो. इथे मी कलाकंद करण्यासाठी पनीरचा वापर करणार आहे. पनीर डेअरीमधलं फ्रेश आहे, असं फ्रेश पनीरच घ्यायचं, त्यामुळे कलाकंद अतिशय चवीला अप्रतिम लागतं. 250 ग्रॅम पनीर इथे मी घेतलं आहे. मोठ्या दाताच्या किसणीने किसून घेते. पनीर किसून घेतल्यामुळे दुधामध्ये लवकर मेल्ट होतं. इथे माझं पनीर किसून झालं आहे. हे पहा, एकीकडे दूधही आटत चाललेलं आहे. मधी मधी चमचा दुधात फिरवायचा, म्हणजे दूध एका जागी खाली लागत नाही. हे पहा, दूध पहिल्यापेक्षा निम्मं म्हणजे अर्धं झालं आहे. ह्या स्टेजला 1 कप साखर घालून घेते आणि 1 चमचा वेलची पूड घालून घेते. आता दोन्हीही साहित्य दुधात एकत्र करून घेते. हे पहा, दूध छान थिक झालं आहे. असं मिठाई मेल्टसारखं दुधाला स्ट्रक्चर आलं पाहिजे. आता ह्या स्टेजला पनीर दुधात घालून घेते आणि दुधात एकत्र करून घेते. कसं आहे ना मंडळी, कलाकंद खरं तर दुधाला फाडूनच त्या चिकापासून तयार करतात, पण आपल्याकडे एवढं दूध उपलब्ध नसतं, मग ह्यावेळी काय करणार? त्यासाठी ही सर्वात साधी सोपी पद्धत आहे. पनीर वापरल्यामुळे वेळ वाचतो आणि जास्त कष्टही पडत नाही. कलाकंद करण्यासाठी दूध आटवायला भरपूर वेळ लागतो. मला 1.5 ते 2 तास दूध आटवायला लागलेलं आहे. हीच प्रोसेस वेळ खाणारी आहे, कारण गॅसची आच सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत लो असते, त्यामुळे दूध आटवायला वेळ लागतो. हे पहा, पनीर दुधात छान एकजीव झाला आहे. कलाकंदचं मिश्रण जोपर्यंत कढई सोडत नाही तोपर्यंत चमच्याने मिश्रण हलवत राहायचं, त्यामुळे मिश्रण खाली लागत नाही. हे पहा, मिश्रणाने कढई सोडली आहे. सर्व दूध कोरडं झालं आहे. असं दूध कोरडं करून घ्यायचं. मिश्रण सैलसर नसावं, दुधाचे दाणे दिसले पाहिजे. इथे मी किनारीच्या ताटाला 1 चमचा साजूक तूप लावून घेते, कारण आपण कलाकंदचं मिश्रण ताटामध्येच काढून घेणार आहे आणि ते खाली चिकटलं नाही पाहिजे. ज्यावेळेस वड्या कापतो त्यावेळेस वड्या अलगद बाहेर पडल्या पाहिजे. आता कलाकंदचं मिश्रण ताटामध्ये घालून घेते. गरम मिश्रणच ताटामध्ये घालायचं, त्यामुळे मिश्रण व्यवस्थित आपल्याला थापता येतं आणि त्याच्या वड्याही व्यवस्थित पाडता येतात आणि त्याला सेटही होता येतं. त्यामुळे गरम असतानाच मिश्रण व्यवस्थित थापायचं. हे पहा, मिश्रण छान मी थापून घेतलेलं आहे. आता वरून मी पिस्त्याचे काप वरून मी भुरभुरून घेते. पिस्त्याचे काप घालणे हे खरं तर ऑप्शनल आहे, पण कलाकंद आकर्षक दिसण्यासाठी मी पिस्त्याचे काप वरून भुरभुरते. आता चमच्याने थोडासा पिस्त्याच्या कापला दाब देते, म्हणजे व्यवस्थित ते चिटकून बसेल. हे पहा, व्यवस्थित तिथं चिटकलेले आहेत. आता वरून मी चांदी वर्क माझ्याकडे आहे म्हणून मी ते लावून घेते, कारण चांदी वर्क लावल्यामुळे कलाकंद दिसायला अतिशय अप्रतिम दिसते आणि एकदम प्रॉपर मिठाईच्या दुकानातल्यासारखी वाटते. माझ्याकडे होती म्हणून मी लावलेली आहे, तुमच्याकडे नसेल तर स्किप केली तरीसुद्धा चालेल. इथं आपली कलाकंद तयार झालेली आहे. आता 2 तास सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवते आणि 2 तासानंतर वड्या पाडून घेते. बघा मंडळी, कलाकंद अशी मी तयार केली एकदम प्रॉपर मिठाईच्या दुकानामधली. मग का बरं माझ्या घरच्यांना विश्वास बसेल की मी घरामध्ये कलाकंद तयार केली. मंडळी, आजची कलाकंदची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकर भेटू. तो पण छान छान खा, मस्त राहा.